परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील माखणी, सिरसम आणि बडवणी या तीन गावाला जोडणाऱ्या आठ किलोमीटरच्या रस्त्याचे काम एक महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आले होते. मात्र एका महिन्यात या रस्त्याची दुरावस्था झाली असून नागरिकांनी हा रस्ता हातानेच उकरला आहे. त्यामुळे शासनाचा कोट्यावधीचा निधीवर अधिकारी व कंत्राटदार यांनी डल्ला मारला आहे. विशेष म्हणजे बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांनी आपल्या नातेवाईकालाच या रस्त्याचे कंत्राट दिले होते. त्यामुळे या रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याचा आरोप आता मनसेकडून करण्यात आला आहे. या अगोदरही उपअभियंता बालाजी पवार यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात उपोषण करण्यात आले होते, पण त्यांच्यावर काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळे त्यांची मनमानी वाढून तालुक्यातील भ्रष्ट कामाचा सपाटा वाढत गेला. उपअभियंत्यावर कोण मेहरबान आहे, ज्यामुळे बोगस कामे करून ही त्यांची साधी चौकशी होत नाही, याचे नवल सर्वसामान्य नागरिकांना वाटत आहे. त्यामुळे बांधकाम विभागाचे उपअभियंता बालाजी पवार यांची नार्को टेस्ट करावी अशी थेट मागणीच मनसे नेते बालाजी मुंडे यांनी केली आहे. यासोबतच त्यांनी बांधकाम विभागाच्या गंगाखेड उपविभागामध्ये शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे उपअभियंता बालाजी पवार यांची चौकशी होणार का, याकडे दक्ष नागरिकांचे लक्ष लागले आहे. गणपत गुणवंत कांबळे, न्यूज लोकनायक, गंगाखेड प्रतिनिधी.
आम्ही आज या ठिकाणी माखणी सिरसम बडवणी रोड या ठिकाणी आलेलो आहोत. या रोडसाठी महाराष्ट्र शासनाने आठ कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, परंतु पीडब्ल्यूडीचे भ्रष्ट उपअभियंता बालाजी पवार यांनी त्यांच्या मेहुण्याला हे काम देऊन अत्यंत बोगस आणि निकृष्ट काम केलेलं आहे. ज्या डांबरामध्ये डांबराचं प्रमाण कमी आहे आणि ऑइलचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे एकच महिन्यात हा रस्ता उखडत आहे. या ठिकाणी सर्व गावकरी आहेत. महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की या पवार आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर घोगेची चौकशी करून यांना निलंबित करावे आणि हा रस्ता दुसऱ्यांदा चांगल्या प्रतीचा करावा. आणि बांधकाम मंत्री चव्हाण साहेबाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं माझी एवढीच विनंती आहे की सखोल चौकशी करून उपअभियंता पवार यांनी गंगाखेड विधानसभेत किमान शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलाय. पवार यांची नार्को टेस्ट जर केली तर खऱ्या अर्थाने इथला भ्रष्टाचार उघडकीस येईल.
Loknayak news.